jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
9 रात्री 9 दिवस उपवासासाठी सर्वोत्तम निवड कॅमल सुपरफाईन साबुदाणा 1 किलो आणि अर्धा किलोच्या पॅकमध्ये उपलब्ध.
प्रेक्षको नमस्कार, मी दिशा News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. गेल्या 13 सप्टेंबर पासून नगरसह राज्यातील बहुतांश भागात अतिवृष्टीने दानादान उडवली आहे. विशेषतः मराठवाड्यासह लगतच्या नगर जिल्ह्यातील दक्षिणेतील तालुक्यात शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. अनेक गावांमध्ये पूर परिस्थिती निर्माण होऊन पुराच्या पाण्यामुळे हजारो नागरिकांना स्थलांतर करावे लागले. आता बहुतांश भागात पाऊस आणि पूर ओसरला असला तरी पुन्हा नगर जिल्ह्यात ऑक्टोबरला पावसाचा येलो अलर्ट हवामान खात्याकडून जाहीर करण्यात आला आहे. यामुळे शेतकऱ्यांसह सर्वांची काळजी वाढली आहे. अतिवृष्टीमुळे वाहून गेलेल्या रस्त्यांची तातडीने दुरुस्ती करून नागरिकांचे दैनंदिन जीवन पूर्ववत करावे असे निर्देश जलसंपदा मंत्री तथा पालकमंत्री डॉक्टर राधाकृष्ण विखे पाटील यांनी प्रशासनाला दिले आहेत. प्रशासकीय अडचणींमुळे प्रलंबित असलेल्या रस्त्यांवर पाणी ओसरताच तातडीने कार्यवाही करावी असेही त्यांनी सांगितले. महाराष्ट्रावर असलेल्या जल संकटांच्या पार्श्वभूमीवर श्री साईबाबा संस्थानने मुख्यमंत्री सहायता निधीसाठी 5 कोटी रुपयांची मोठी मदत जाहीर केली आहे. यापूर्वी संस्थाने 1 कोटी रुपयांची मदत देण्याचा निर्णय घेतला होता. मात्र संकटाची भीषणता लक्षात घेऊन मदतीची रक्कम वाढवण्याचा निर्णय घेण्यात आला, अशी माहिती संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिली. धार्मिक कार्यक्रमासाठी रस्त्यावर रेखाटलेल्या रांगोळीतून मुस्लिम समाजाच्या भावना दुखवल्याने झालेल्या आंदोलनाला हिंसक वळण लागले. मात्र रांगोळी काढून धार्मिक भावना दुखवण्यामागे नेमका उद्देश काय होता, त्यामागे कोणाचा हात आहे हे शोधण्याचे काम पोलिसांकडून सुरू असल्याचे नाशिक परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक दत्तात्रय कराळे यांनी सांगितले. 250 वर्षापूर्वी दिल्लीचे तख्त राखण्याचे काम करत मराठ्यांचा साम्राज्य जरीपटका उत्तर भारतात आणि अटकेपार लावणारे शिंदे घराण्याचा श्रीगोंद्यातील ऐतिहासिक राजवाड्याच्या वारसा संवर्धनाकडे रयत शिक्षण संस्था तसेच स्थानिक प्रशासन, पुरातत्व विभाग, राज्य सरकारने केलेल्या दुर्लक्षामुळे यंदाच्या पावसाळ्यात तो ढासळला आहे.
जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone 9850200017.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. कारखान्याची आर्थिक कार्यक्षमता वाढण्यासाठी येणाऱ्या हंगामात ऊसाचे जास्तीत जास्त गाळप झाले पाहिजे, त्याचबरोबर त्याचे गुणवत्तापूर्ण तांत्रिक परिणाम सुद्धा मिळाले पाहिजे. त्यासाठी कारखान्याच्या शेती विभागाबरोबरच तांत्रिक विभागातील सर्व कर्मचाऱ्यांवर महत्त्वाची जबाबदारी राहणार आहे. म्हणून उत्पादन वाढीबरोबरच उत्पादकता वाढीसाठी सर्व कामगारांनी पुढाकार घ्यावा असे आवाहन माजी मंत्री शंकरराव गडाख यांनी केले. साखर कारखानदारीवर दर हंगामात नवनवे संकट येते. जिल्हा बँकेनेही कर्जाला मोठे अडथळे आणले. मुळात राजकारण न करता या भागातील सभासदांचे हित समोर ठेवणे गरजेचे आहे असे प्रतिपादन माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी दिले. गणेश सहकारी साखर कारखान्याची 64वी वर्षी सर्वसाधारण सभा कारखान्याचे अध्यक्ष सुधीर लहारे यांच्या अध्यक्षतेखाली झाली. कौटुंबिक हिंसाचार कायद्याअंतर्गत पीडित महिलांना तक्रार कुठे करावी याची अनेकदा माहिती नसते. महिलांना तक्रार करणे सुलभ व्हावे यासाठी संबंधित तालुका व जिल्हा आरक्षण अधिकाऱ्यांचे नाव व संपर्क क्रमांक ग्रामपंचायत, पोलीस स्टेशन, अंगणवाडी व नागरिकांची वर्दळ असलेल्या सर्व कार्यालयाच्या दर्शनी भागात लावलेत असे आवाहन जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी केले. कर्जत या शहरातील अनेक रस्त्यावर खड्डे पडले असून त्यात पावसाचे पाणी साचून खड्ड्यांचा अंदाज न येता नसल्याने लहान मोठे अपघात होत आहेत. नुकतेच राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे खड्ड्यास हार घालून शहरातील रस्त्यांवरील खड्डे बुजवण्यासाठी आंदोलन केले होते. त्यावर सोमवारी दुपारी सार्वजनिक बांधकाम विभागाने मलमपट्टी करीत पाण्याने भरलेल्या खड्ड्यात खडी व कच टाकण्याचा प्रकार सुरू केला. यावर कर्जत सकल मराठा समाजाचे प्रमुख समन्वय रावसाहेब धांडे यांनी आक्षेप घेत तात्पुरती डागडुजी न करता कायमस्वरूपी डांबरीकरण कसे होईल याकडे लक्ष वेधले आहे. कोपरगाव शहरातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची व अभिमानाची बाब आहे की पहिल्यांदाच देशाचे सहकार मंत्री व गृहमंत्री अमित शहा शेतकरी मेळावा व उद्घाटन सोहळ्यासाठी कोपरगावात दाखल होणार आहेत. यावेळी देशातील पहिला सहकारी कंप्रेस बायोगॅस CNG प्रकल्प व स्प्रेदायर पोटॅशियम ग्रॅन्युएल प्रकल्पाचे उद्घाटन समारंभ होणार आहे.
सदर ऐतिहासिक कार्यक्रम उद्घाटन समारंभ रविवारी दिनांक 5 ऑक्टोबर 2025 रोजी संजीवनी युनिव्हर्सिटीच्या मैदानावर आयोजित करण्यात आला असून दुपारी 3 वाजता जाहीर सभा व उद्घाटन सोहळा पार पडणार आहे. या सोहळ्याला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ, महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, मंत्री गिरीश महाजन, विधानसभा सभापती राम शिंदे, पालकमंत्री यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या भव्य मेळाव्याची माहिती सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन व युवा नेते विवेक कोल्हे यांनी दिली आहे.
लोकप्रिय असे गृहमंत्री अमितभाई शहा हे 5 तारखेला सहकार महर्षी शंकरराव कोल्हे सहकारी साखर कारखान्याच्या प्रकल्प उद्घाटनाकरता या ठिकाणी दुपारी 3 वाजता संजीवनी युनिव्हर्सिटीच्या कॅम्पसमध्ये त्या ठिकाणी जाहीर सभेनिमित्त आणि उद्घाटनानिमित्ताने येत आहात. त्यांच्या समवेत आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आहे. त्याचप्रमाणे केंद्रीय सहकार राज्यमंत्री आणि आपल्या महाराष्ट्राचे सुपुत्र मुरलीधर मोहोळ साहेब देखील आहे. आपल्या राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब आहे. त्याचप्रमाणे जलसंपदा मंत्री गिरीशजी महाजन साहेब आहे. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आहे. तसेच आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री व इत्यादी मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
जिल्ह्याची खबरबातमध्ये आपण इथेच थांबतो. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.